अगं तुला काय सांगू, घरात एवढा पसारा पडला, धुणं भांडे, आणि हिला दिवस गेल्यापासून खुशाल खाते आणि बसती. तुला सांगते, एक तासापासून जेवण करू राहिली. मी म्हटले आत्ताच जेवण करीन, मगच जेवण करीन. हा एक तासपासून वाट पाहते तिची. आज सकाळचं मला अजून जेवण नाहीये. घरातला मी पसारा आवरते, किचन पुसलं, भांडी म्हटलं ही बाहेर नेऊन ठेवली, म्हणलं ही घाशीन धुणं धुईन, तर हिचा कशाचाच पत्त्या नाही. नवलपरी दिवस गेल्यासारखं करते ती, हातच लावीना कशाला. हिची कशी नॉर्मल डिलिव्हरी व्हायची बाई? आमच्या वेळेस नव्हतं असं, आम्ही काम करायचो, धुणं भांडे. तुला काय सांगू आता, कशी उठाना ती कामाला, आता तिला उठवायलाच लागणार आहे बळच. थांब, तिला उठूनच देते खाता खाता. केव्हाच एक तासापासून खाती ती. तिला खुशाल वाटतं की सगळं काम सासूने करावा. अगं सुनबाई, झालं का नाही जेवण? एक तासापासून जेवती तू.
अहो सासूबाई, सकाळचं मी आत्ताशी खायला बसले. मला उलट्यांचा एवढा त्रास होतोय, आत्ताशी खायला बसले, 4 वाजले.
अगं पण ते धुणं भांडी पडली ते कोणी करायचे? मी करायची का? आता फरची पुसली, मला नाही होते काम आता सगळे.
अहो सासूबाई, आता मला नाही होत एवढं सगळं काम. आता मला 9वा महिना चालू आहे, तरी सकाळचे मी बरंच काम केले.
अगं आमच्या वेळेस आम्ही डिलिव्हरीच्या आदल्या दिवसापर्यंत काम करायचो, धुणं धुवायचो, भांडे घासायचे, तेव्हा आमची नॉर्मल डिलिव्हरी व्हायची. तुझं कसं होणार आहे नॉर्मल डिलिव्हरी?
अहो सासूबाई, पहिले दिवस वेगळे होते. मी पण सकाळची कामच करते, कुठं बसलेली आहे.
हे असं वागणं मला नाही जमणार. तुला काम करता आलं तर कर, धुणं भांडी फरची पडली ते सगळं करता आलं तर कर, नाही तर तुझ्या माहेरी जा. तुझ्या आईचा फोन नाही आला का तुला ये म्हणून माहेरी?
अहो माहेरी माझी मम्मी एकटीच आहे, कोण लक्ष देईल माझ्याकडे तिथं?
मग तुला नीट वागायचं असेल, इथं राहायचं असेल तर तू नीट वाग, धुणं धु, भांडे घास, फरची पुस. अय्या, माझ्या मुलीचा फोन आला. हा ताई बोल ना. हा का, काय सांगते, 6वा महिना? अगं मग तुम्हाला इतकं लेट का कळवलंस? अगं आता आराम करत जा, काम वगैरे काही करू नको हा. नाही नाही, तुझ्या सासूला सांग मी काही काम वगैरे काहीच करणार नाही, मी आराम करणार म्हणून. काय काम करायला सांगते तुझी सासूबाई? तिला काही पटतं का या दिवसात काम करायला सांगते? नाही नाही, तिला म्हणावं पटत असेल तर बघ, नाही तर मी माहेरी निघून जाईल. बर बर ठेव, आणि हा आराम करा.
अहो सासूबाई, असा भेदभाव का करताय? तुमच्या मुलीला दिवस गेले तर तुम्हाला किती काळजी वाटते आणि मला किती काम करायला सांगत्या. असा भेदभाव का करत्या सुनात आणि मुलीत?
हो ग, खरंच जेव्हा माझ्या मुलीवर वेळ आली तेव्हा मला समजलं, खरंच असं नाही वागलं पाहिजे होतं मी तुझ्यासोबत. माझं चुकलं, तू आजपासून आराम कर, डिलिव्हरी होईपर्यंत मी सगळं काम करते. आता सुनबाईसाठी मस्त गरम गरम साबुदाणा वडे बनवते. प्रेग्नन्सीमध्ये कसं वेगवेगळं खावंसं वाटतं आणि डोहाळे पण पुरवावे लागतात. सुनबाई म्हणते तेच खरं आहे, पहिले दिवस वेगळे होते, आत्ताचे दिवस वेगळे आहे. आपल्या वेळेस नव्हतं असं काही, आता सगळं काही अवेलेबल असतं, ते पण कमवतात, सगळे कमवतात. पहिले पैसा कमी होता म्हणून तसे दिवस काढायचे सगळे, आता कोण असं दिवस काढत नाही. त्याच्यामुळं असं भेदभाव करणं पण चुकीचं आहे आपल्या वेळेस आणि आत्ताच्या वेळेस.
तर माझं चुकी झाली. तर चला ना, आता मी मस्त तिच्यासाठी साबुदाणा वडे बनवले, तिला नेऊन देते खायला.
बाई, मी माझ्या मम्मीच्या घरी असते ना, तर माझ्या मम्मीने मला आयतं खायला दिलं असतं, पण इथं कसलं सासूबाई देते. मी ना आई तुमच्याबद्दल ना वाईट विचार केला, पण तुम्ही खरंच माझ्यासाठी आज खूप केलंय.
हो ग, आता माझी पण मुलगीवरून मला अनुभव आला आणि मी तुला जीव लावला तर तू मला अजून जीव लावशील ना म्हातारपणी, नाही तर मग मला पण कोण बघणार?
खरं आहे आई. आई छान बनवली बरं का वडे.
हो का? तुला असंच काही खावं वाटलं तर मला सांगत जा.
उद्या पाववडे बनवा.
हो, नक्की बनवेल.